माधवराव बायको गेल्यानंतर एकटेच राहिले. काही दिवसांनी अमेरिकेमधून त्यांना न्यायला त्यांचा मुलगा दीपक आला. आल्यानंतर दीपकने सगळी प्रॉपर्टी विकली आणि अमेरिकेला जाण्यासाठी माधवरावांना एअरपोर्टवर नेले. परंतु तो माधवरावांना फसवून एकटाच निघून गेला. काही दिवसांनी जेव्हा अमेरिकेत त्याच्यावर मोठं संकट कोसळलं तेव्हा तो त्याच्या बायको मुलांना घेऊन भारतात परत आला. पण आल्यानंतर त्याने जे काही दृश्य पाहिलं त्यामुळे त्याचे तर पासष्ट वर्षांचे माधवराव पाटील, जे प्रायव्हेट नोकरीतून निवृत्त झाले होते, आज सकाळी जेव्हा वॉकिंग करून ते घरी परत येत होते तेव्हा मनात विचार करत होते की निवृत्तीच्या वेळेस मी विचार करत होतो की आता या नोकरीच्या बंधनातून मुक्त होईल, पण आता मला समजत नाही की मला खरंच स्वातंत्र्य भेटलं आहे का, की मी मृत्यूच्या दिशेने चाललो आहे. आता हे जीवन खूप मोकळं मोकळं वाटतं आहे. एक एक क्षण खूपच मुश्किलीने निघतो आहे. राहून राहून त्यांना आपल्या गावाची आठवण येत होती. गावातले मोकळे वातावरण, छोट्या छोट्या गल्ल्या, मुठीत बसतील एवढे गावातले लोक, सगळं काही इतकं छोटं की एका दिवसात सगळं गावच मोजलं जाईल आणि जवळजवळ सगळ्याच लोकांशी एक एक करून भेट होईल. त्यावेळी वाटत होतं की हे जग आपल्या मुठीत आहे, पण ते छोटंसं जग जसं हातातून निसटलं तसं सगळं काही सुटून गेलं होतं. खरं तर शहरात येण्याआधी ते आपल्या बायको वसुधा आणि एकुलता एक मुलगा दीपक सोबत गावालाच राहत होते. पण मुलाच्या उच्च शिक्षणासाठी त्यांना या छोट्याशा गावातून शहरात यावं लागलं, जिथे त्यांनी स्वतःचं घर खरेदी केलं होतं. पण शहरात आल्यावर तीन वर्षानंतरच त्यांच्या बायकोचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. उच्च शिक्षण घेतल्यानंतर दीपक परदेशात गेला. तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा त्याचं करिअर उज्ज्वल होतं, ज्यामुळे त्याला तिथेच नोकरी मिळाली. काही दिवसांनी त्याने एका भारतीय मुलीशी लग्न केलं आणि तिथलाच झालं. सुरुवातीला तो त्याच्या वडिलांना अधूनमधून फोन करत होता, पण आता कितीतरी महिने त्यांच्या मुलाशी बोलणं झालं नव्हतं. या मोठ्या शहरात ते एकदम एकटे पडले होते. आज जेव्हा सकाळची वॉकिंग करून ते घरी आले तेव्हा अचानक फोनची रिंग वाजली. त्यांनी फोन रिसीव्ह केला तेव्हा तिकडून आवाज आला, हॅलो बाबा, मी दीपक बोलतोय. हा बाळा बोल, कसा आहेस? तुझी मुलं कशी आहेत? सुनबाई कशी आहे? एका श्वासात त्यांनी कितीतरी प्रश्न विचारले. त्यांना आनंदच तेवढा झाला होता. मग दीपकने विचारलं की बाबा, आम्ही सगळेजण ठीक आहोत, तुमची तब्येत कशी आहे? ते म्हणाले, ठीक आहे बाळा, आता तब्येतीचं काय घेऊन बसलाय, या वयात काही ना काही आजार चालूच असतात, पण शरीर चालतंय त्यामुळे मी देवाचे आभार मानतो. काय झालं बाळा, आज खूप दिवसांनी आठवण आली? दीपक म्हणाला, काय सांगू बाबा, आयुष्य एवढं व्यस्त झालं आहे की काही करायला वेळच मिळत नाही. खूप दिवसांपासून विचार करत होतो की तुम्हाला फोन करावा, पण नेमकं काही ना काही काम निघतच होतं. हे बरोबर बोललास बाळा, जसजसं पद वाढतं तसतशा जबाबदाऱ्या वाढतात, ते म्हणाले. मग दीपक म्हणाला, बाबा मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्हाला राग तर येणार नाही ना, किंवा वाईट वाटून तर घेणार नाही ना?
बोल ना बाळा, वाईट वाटण्यासारखं काय आहे? तो म्हणाला, बाबा, मी विचार करत होतो की तुम्ही तिकडे भारतात एकटे आहात. आता तुमची तब्येत सुद्धा ठीक नसते आणि आम्हाला तर कधीतरीच भारतात यायला मिळतं. त्यामुळे तुम्हाला जर ठीक वाटत असेल तर तुम्ही आमच्यासोबत अमेरिकेला या. इथे तुमची नातवंड सुद्धा तुम्हाला पाहून खूप आनंदी होतील आणि तुमचा वेळ सुद्धा सुखात जाईल. आम्हाला सुद्धा निश्चिंत वाटेल. माधवराव पाटील आपल्या मुलाला होकार देऊन आनंदी होते, पण त्याच वेळी त्यांच्या मनात खूप विचार चालू होते. ते विचार करू लागले की निवृत्ती होऊन पाच वर्ष झाली आहेत. कधी असं नको व्हायला की एक दिवस अचानक माझे डोळे बंद होतील आणि माझा मुलगा मला खांदा द्यायलाही पोहोचू शकणार नाही. हा विचार करून त्यांनी दीपकच्या प्रस्तावाला होकार दिला. त्यानंतर दीपक म्हणाला की बाबा, आता तुम्ही आमच्या जवळ येणार आहात, मग आपल्याला भारतातल्या घराची काही गरज नाही, त्यामुळे तुम्ही ते घर विकून टाका. घर विकण्याच्या दीपकच्या बोलण्याने माधवराव पाटील हैराण झाले, कारण या घरासोबत त्यांची दिवंगत पत्नी वसुधाच्या खूप गोड आठवणी जुळल्या होत्या. या घरातल्या प्रत्येक वस्तूला वसुधाने आपल्या हाताने सजवले होते. पण दीपकही बरोबर बोलत होता, कारण एकदा अमेरिकेला गेल्यावर पुन्हा या घरात कोण राहणार? या विचाराने त्यांनी घर विकण्यासाठी सहमती दर्शवली आणि दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात घर विकण्यासाठी जाहिरात दिली. काही दिवसातच घराचा सौदा झाला. सुमारे एक महिन्यानंतर दीपक भारतात आला. माधवरावांनी बँकेत जी एफ डी केली होती ती दीपकने ड्राफ्टद्वारे कॅशमध्ये परिवर्तित केली. अखेर सर्व संपत्ती विकून माधवराव आणि दीपक अमेरिकेला जाण्यासाठी तयार झाले. एअरपोर्टवर पोहोचल्यानंतर दीपक म्हणाला की बाबा, तुम्ही इथे सोफ्यावर बसा, ही सारी फॉर्मॅलिटी पूर्ण करायला खूप वेळ जाईल. मी काही वेळातच चेक इन करून परत येतो आणि मग तुम्हाला घेऊन जातो. माधवराव सोफ्यावर बसले आणि त्यांचे मन भूतकाळात रमले. वसुधा तयार नव्हती की त्यांनी घर रेंटवर घेतले पाहिजे. ती म्हणाली होती की आपण जर घर रेंटवर घेतले तर आपण वर्तमानात आरामात जगू शकू, पण आपल्याला भविष्याची कायमच चिंता लागून राहील. छोटे का असेना पण आपण आपले घर किंवा फ्लॅट लोन घेऊन खरेदी करू, त्यामुळे कमीत कमी म्हातारपणात कुठे भटकायला तरी लागणार नाही. किती आवडीने माधवरावांनी हे घर बांधलं होतं, पण वसुधा या घरात फार काळ राहू शकले नाही. एका रात्री अचानक तिची तब्येत बिघडली आणि श्वास घेण्यात त्रास होऊ लागला. उपचारासाठी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही वसुधाला वाचवता आलं नाही. त्या काळात ती माधवरावांना एकटं सोडून देवाघरी गेली. वसुधाच्या मृत्यूनंतर दीपक थोडे दिवस भारतात राहिला होता, पण काही दिवसातच तो परत अमेरिकेला गेला. त्याच्यानंतर माधवराव अधिकच एकटे पडले. एवढ्या मोठ्या घरात राहणे म्हणजे त्यांना वाटायचे की हे घर त्यांना खायला उठत आहे. त्यांनी कधी घरकाम केलेच नव्हते, पण आता त्यांना स्वयंपाक स्वतः करावा लागायचा. घर साफ करण्यासाठी त्यांनी एक कामवाली बाई ठेवली होती. अचानक माधवराव पाटील भूतकाळातून बाहेर आले. खूपच उशीर झाला होता. दीपक अजून चेकिंग करून परत आला नव्हता. त्याने घड्याळाकडे पाहिले तर दीपक जाऊन दोन तास झाले होते.
माधवरावांनी अमेरिकेला जाणाऱ्या फ्लाईटच्या काउंटरवर जाऊन विचारले की मॅडम, माझे नाव माधवराव पाटील आहे. माझ्या मुलाचे नाव दीपक पाटील आहे. आम्हाला अमेरिकेला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसायचं आहे. माझा मुलगा चेकिंग करण्यासाठी गेला होता, पण आता मला तो कुठेच दिसत नाहीये. माधवरावांचे बोलणे ऐकून काउंटरवर बसलेली महिला प्रवाशांची यादी पाहून म्हणाली की हो सर, दीपक पाटील नावाचे प्रवासी इथे आले होते, ज्यांनी चेक इन केले होते. सर, अमेरिकेची फ्लाईट निघून एक तास होऊन गेला आहे. त्या महिलेचे बोलणे ऐकून माधवराव खूपच हैराण झाले. ते म्हणाले की पण मॅडम, मला त्याच फ्लाईटने अमेरिकेला जायचे होते. मला घेतल्याशिवाय फ्लाईट कशी काय निघून गेली? असे तर घडूच शकत नाही. महिला म्हणाली की सर, जेवढे प्रवासी त्या फ्लाईटने जाणार होते ते सगळे गेले आहेत. कोणताच प्रवासी मागे राहिला नाही. जर प्रवासी पोचलाच नसेल तर आम्ही त्या प्रवाशाच्या नावाची घोषणा करतो. महिलेचे बोलणे ऐकून माधवराव भरल्या आवाजात म्हणाले की तर मग मला घेतल्याशिवायच माझा मुलगा अमेरिकेला गेलाच कसा? याचा अर्थ असा झाला की त्याने माझे तिकीट घेतलेच नव्हते. हा कसला कपटीपणा आहे? माधवरावांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. ते आपले डोके पकडून जमिनीवर धपकन बसले. विचार करू लागले की माझा मुलगा इतका कपटी असू शकतो का? त्याला चांगले शिक्षण देण्यासाठी आम्ही आमच्या जीवनाचे सुंदर दिवस कष्ट करण्यात घालवले होते. वसुधा मला नेहमी सांगायची की म्हातारपणासाठी आपल्याला थोडं तरी वाचवून ठेवायला पाहिजे. पण माझे एकच उत्तर असायचे की आपल्याला फक्त एकच मुलगा आहे. जर आपण त्याच्या सुखाचा विचार केला नाही तर कोण करणार? दीपक एक खेळणे मागत होता तेव्हा मी त्याला दोन खेळणे घेऊन देत होतो. त्याचा एकच हट्ट होता की परदेशात शिकायला जायचं आहे. तो हट्ट पूर्ण करण्यासाठी मी जीवाचे रान करून कुठून कुठून पैसे गोळा केले मलाच माहिती. कितीतरी लोकांच्या पुढे हात पसरवला होता. माझ्या डोक्यात फक्त दीपकचा हट्ट पूर्ण करण्याचा विचार होता. माझा मोठा भाऊ मोहनदादा सोबत सुद्धा माझे भांडण झाले होते, कारण त्याने माझी मदत करायला नकार दिला होता. तो म्हणायचा की जर तुझ्या सामर्थ्य नाही तर त्याला परदेशात कशाला पाठवतोयस? आपल्या देशात नाही का तो शिकू शकत? आपल्या देशात शिकून मुलं नोकरी नाही का करत? माणसाने नेहमी अंथरूण पाहून पाय पसरावे. माझ्या भावाच्या बोलण्याने मला खूप त्रास झाला होता. त्याच दिवशी मी मनात ठरवले होते की आता कोणत्याच मदतीसाठी मी माझ्या भावाच्या दारात कधीच पाय ठेवणार नाही. त्याच वेळेस आमच्या दोघा भावांच्या नात्यात कडूपणा आला होता. पण पाहिले गेले तर त्याने काही चुकीचे बोलले नव्हते. ज्या मुलासाठी मी माझ्या भावासोबत संबंध तोडले होते, आज तोच मुलगा माझ्या म्हातारपणात मला बेसहारा सोडून धोका देऊन निघून गेला होता. ज्या दिवसात मला त्याची जास्त गरज होती, सिक्युरिटी कर्मचाऱ्याच्या आवाजामुळे माधवराव पाटील त्यांची तंद्री तुटली. तो कर्मचारी त्यांना विचारत होता की सर, तुम्हाला कुठे जायचं आहे? मी खूप वेळापासून तुम्हाला इथे बसलेलं बघत आहे. बाळा, मी कुठे जाणार? माझा आता कोणताच ठिकाणा नाही राहिला. मला तर माझ्या मुलासोबत अमेरिकेला जायचं होतं, पण तो मला सोडून निघून गेला. आता माझे नशीब मला कुठे घेऊन जाईल हे मला स्वतःलाच माहिती नाही. एवढं बोलून माधवराव शेजारच्या बेंचची मदत घेऊन उठले.
काय करावे त्यांना काहीच कळत नव्हते. दुःखी मनाने ते एअरपोर्ट वरून बाहेर आले आणि विचार करू लागले की हे देवा, अशा कठीण समयी आता मी कुठे जाऊ? आता मला कोण आधार देईल? आता तर माझे घर सुद्धा माझ्याजवळ नाही राहिले. मी माझ्या मोठ्या भावाजवळ जाऊ का? करेल का तो माझी मदत? त्याने मला माफ केले असेल का? पण आता माझ्याजवळ कोणताच पर्याय राहिला नाही. दादासमोर रडेन गागेन, माझी अडचण सांगेन, कदाचित त्याचे मन पाघळेल. एकदा जाऊनच पाहतो. हा विचार करत ते रिक्षा पकडण्यासाठी पुढे आले. दोन तासानंतर ते आपल्या दादाच्या घरी पोहोचले. बेल वाजवली तर त्यांच्या मोलकरणीने दरवाजा उघडला आणि विचारले, कोणाला भेटायचे आहे? माधवराव भरल्या आवाजात म्हणाले, मोहन दादा आहेत का घरी? आहे की दादासाहेब आहेत, पण तुम्ही कोण आहात? दादांना सांगा की त्यांचा लहान भाऊ आला आहे. त्याच वेळेला मोहनराव बाहेर आले आणि आपल्या छोट्या भावाला अशा अवस्थेत पाहून हैराण झाले. आपल्या मोठ्या भावाला पाहून माधवरावांना अजूनच भरून आले आणि त्यांनी आपल्या दादाला मिठी मारून जोरजोरात रडायला सुरुवात केली. मोहनराव त्यांना आत घेऊन गेले आणि आपल्या भावाला रडण्याचे कारण विचारले, पण माधवराव सांगण्याच्या अवस्थेत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. मोहनरावांनी मोलकरणीला पाणी आणायला सांगितले. मोहनराव त्यांना दिलासा देत म्हणाले की माधव, काय झाले आहे? तू अशा प्रकारे का रडत आहेस आणि ही काय स्वतःची अवस्था करून घेतली आहेस? हे घे, आधी पाणी पी आणि शांत हो. आता तू तुझ्या घरात आहेस, आपल्या दादाजवळ. माधवरावांनी एक मोठा श्वास घेतला, थोडे पाणी प्याले आणि हळू आवाजात म्हणाले की दादा, मी काय सांगू तुला, या वयात माझ्यासोबत माझ्याच मुलाने कपटीपणा केला आहे. मी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की हा दिवस सुद्धा मला पाहायला मिळेल. मोहनराव माधवरावांना गोंधळून म्हणाले की मला नीट समजावून सांग, मला काहीच कळत नाही. तुझी ही अवस्था पाहून माझ्या मनात नाही तसे विचार येत आहेत. मग माधवरावांनी सगळी घडलेली घटना आपल्या भावाला सांगितली. मोहनरावांनी एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाले की हा कसला कपटीपणा आहे? तू आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी आणि त्याला चांगला माणूस बनवण्यासाठी स्वतःच्या सगळ्या इच्छा दाबल्या, जीवाचे रान केले आणि तुझ्या सोबतच असे घडले. आई वडील याच दिवसासाठी आपल्या मुलांना कष्टाने वाढवतात का? आजकालची मुलं किती स्वार्थी झाली आहेत. तेव्हा माधवराव म्हणू लागले की दादा, आता मला काही समजत नाही की मी काय करू. या वयात आता मी कुठेच नोकरी करण्यासाठीही जाऊ शकत नाही. हेच चांगले होईल की तू मला चांगल्या वृद्धाश्रमात पाठव. हे काय म्हणतोयस माधवा? आत्मसन्मानाने जगणारा माणूस आज वृद्धाश्रमात जाण्यासाठी बोलत आहे. हे घर तुझंही आहे. माझी मुलगी वर्षाच्या लग्नानंतर तुझी वहिनी हे जग सोडून गेली. तिच्यानंतर मी तर अगदी एकटा झालो होतो. आता तू आला आहेस तर आपल्या दोघांचा वेळ आरामात निघून जाईल.
आपल्या दादाचे बोलणे ऐकून माधवरावांना थोडे हलके वाटले, परंतु माधवरावांना आपल्या दादावर ओझं बनून राहायचं नव्हतं, त्यामुळेच ते अजूनही काळजीत होते. दोन्ही भावांच्या गप्पा चालल्या होत्या तेव्हा दरवाजावरची बेल वाजली. मोलकरणीने दरवाजा उघडला तर मोहनरावांची मुलगी वर्षा काही दिवसांसाठी आपल्या वडिलांच्या घरी राहायला आली होती. इतक्या वर्षानंतर आपल्या चुलत्याला पाहून ते आश्चर्यचकित झाले. वर्षा आपल्या चुलत्याजवळ बसली आणि त्यांची तब्येत कशी आहे ते विचारलं. वर्षाला जेव्हा माधवरावांबरोबर जे झालं आहे ते कळालं तेव्हा ती सुद्धा खूप हैराण आणि दुःखी झाली होती. तिला विश्वासच बसत नव्हता की दीपक आपल्या वडिलांसोबत असं काही करेल. दुसऱ्या दिवशी वर्षाने आपल्या वडिलांना आणि चुलत्याला नाश्ता बनवून दिला आणि एका वेगळ्या खोलीत निघून गेली. माधवरावांनी पाहिले की वर्षा मोबाईलवर ऑनलाईन क्लास घेत होती. वर्षाला ऑनलाईन क्लास घेताना पाहून माधवरावांच्या मनात एक विचार आला आणि जेव्हा वर्षा बाहेर आली तेव्हा ते तिला म्हणाले की बाळा, एक गोष्ट सांग, मी सुद्धा ऑनलाईन क्लास घेऊ शकतो का? घरी बसून बसून आपल्या मुलाचा विचार करून त्रास करून घेण्यापेक्षा तर हे चांगलं होईल की मी एखाद्या कामात व्यस्त होऊन जातो. माधवरावांचे बोलणे ऐकून वर्षा म्हणाली, का नाही काका, तुम्ही तर एक चांगले टीचर आहात. आजकाल तर ऑनलाईन क्लासचा जमाना आहे, त्यामुळे तुम्हाला शाळेत जायला लागणार नाही आणि शाळेसारखे तासन तास उभे राहून शिकवायलाही लागणार नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार मुलांना शिकवू शकता आणि तुम्ही गणित विषयाचे चांगले शिक्षक आहात. वर्षाने माधवरावांचा ऑनलाईन रिझ्यूम बनवून एका शाळेत पाठवला आणि काही दिवसातच त्यांना ऑनलाईन शिकवणीसाठी नियुक्त केले गेले. माधवरावांना आता ऑनलाईन शिकवणीचे चांगले पैसे मिळायला लागले होते. सकाळी नऊ वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत आपल्या मोबाईलवरून मुलांना ऑनलाईन शिकवत होते आणि आपला खर्च ते स्वतःच काढत होते. आता त्यांना जगण्याची नवीन आशा मिळाली होती. आता माधवराव पहिल्यापेक्षा चांगले राहायला लागले होते. ते त्यांच्या जीवनात आता आनंदी होते. त्यांचा आनंद पाहून मोहनरावही खुश होते. माधवरावांची गरीब मुलांसाठी सुद्धा काहीतरी करण्याची इच्छा होती, त्यामुळे त्यांनी मुलांसाठी कोचिंग सेंटर उघडले आणि यात त्यांची पुतणी वर्षाने त्यांची मदत केली. वर्षाच्या मदतीने त्यांनी एक जागा भाड्याने घेतली. गणित विषयाच्या व्यतिरिक्त बाकीचे विषय शिकवण्यासाठी त्यांनी दोन शिक्षक कामावर ठेवले. त्यांच्या कोचिंग सेंटरची फी काही जास्त नव्हती आणि जर गरीब मुले फी देऊ शकत नसतील तर ते त्यांना फुकट शिकवत होते. त्यामुळे त्यांच्या कोचिंग सेंटरची लोकप्रियता वाढली होती. माधवरावांच्या समाजकारणाला पाहून त्यांच्या मदतीसाठी काही एन जी ओ सुद्धा त्यांच्यासोबत जोडल्या गेले. या एन जी ओनी माधवरावांच्या कोचिंग सेंटरसाठी मोठी जागा उपलब्ध करून दिली. एका वर्षातच त्यांच्या कोचिंग सेंटरचे रूपांतरण एका मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये झाले. पण म्हणतात ना, कर्माची फळं आज नाही तर उद्या भोगावीच लागतात. दीपकने जो धोका आपल्या वडिलांना दिला होता त्याच धोक्याच्या फळातून तो कसा वाचू शकणार होता?
आपल्या एका मित्रासोबत पार्टनरशिपसाठी दीपकने आपल्या वडिलांचा पैसा जो धोक्याने मिळवला होता त्याच मित्राने दीपकला सर्व पैसे हडपून फसवले. पार्टनरशिपमध्ये बिझनेस सुरू करण्यासाठी दीपकने पहिलीच नोकरी सोडली होती आणि आता त्याला कुठेच नोकरी मिळत नव्हती. शेवटी परदेशात अमेरिकेमध्ये तो बिना पैशांचा किती दिवस राहू शकला असता? जे थोडे पैसे वाचले होते त्याच पैशाने त्याने भारताचे तिकीट काढले आणि ते लोक भारतात परत आले. भारतात येऊन दीपक आपल्या बायको आणि मुलांसोबत सासरी राहू लागला. तो नोकरी शोधत होता, पण त्याला मोठी नोकरी कुठेच मिळत नव्हती आणि छोटी नोकरी त्याच्या स्टँडर्डला कमी वाटत होती. सासरचे लोक आपल्या बेरोजगार जावयाला किती दिवस इज्जत देतील? दीपकला आता जाणवू लागले होते की सासरवाडीत आपल्याला कमी किंमत दिली जात आहे. तो त्याच्या जीवनात पूर्णपणे त्रासला होता, पण आता करू तरी काय शकत होता? एक दिवस जेव्हा दीपकने पेपर वाचायला घेतला तेव्हा पेपरमध्ये आपल्या वडिलांचा फोटो पाहून तो हैराण झाला. पेपरमध्ये लिहिले होते की नेहमी कष्ट करणारे लोक आपल्या अडचणींना घाबरत नाही, उलट आपल्या मेहनतीने अडचणी दूर करण्याचे प्रयत्न करतात. कष्ट करूनच आपण स्वतःला पुन्हा आत्मनिर्भर बनवू शकतो. श्री माधवराव पाटील ज्यांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपल्या आतल्या शिक्षकाला पुन्हा जागृत केले, आजच्या वृद्ध माणसांसाठी एक प्रेरणास्थान बनले आहे. श्री माधवराव पाटील हे महान शिक्षकांपैकी एक आहेत, ज्यांनी गरीब मुलांसाठी मोफत शिक्षण चालू केले आहे. त्यांच्या या महान कार्यासाठी सरकारकडून त्यांना पुरस्कार दिला जाणार आहे. वर्तमानपत्रातील हे वाचून दीपकला विश्वास बसत नव्हता. तो खूपच हैराण झाला की ज्यांना त्याने धोका दिला आणि ज्यांचे पैसे घेऊन तो पळून गेला तेच वडील आपल्या हिमतीवर एवढा मोठा पुरस्कार प्राप्त करत होते. पेपरमध्ये छापलेल्या बातमीसोबतच त्यांच्या कोचिंग सेंटरचे नाव आणि पत्ता सुद्धा लिहिला होता. दीपक मदत मागण्यासाठी आपल्या बायकोसोबत आपल्या वडिलांना भेटण्यासाठी पळाला. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की एक खूप मोठे इन्स्टिट्यूट उभे राहिले होते. जेव्हा दीपक आणि त्याची बायको आत गेले तेव्हा गार्डने विचारल्यावर त्यांनी सांगितलं की त्यांना माधवरावांना भेटायचं आहे. गार्ड त्यांना ऑफिसमध्ये बसवून माधवरावांना बोलवायला गेला. जसे माधवराव ऑफिसमध्ये आले तेव्हा दीपक त्यांना पाहून हैराण झाला. कधी काळी त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यावर दिसणारी लाचारी आता आत्मविश्वासात बदलली होती. माधवराव आत येताच दीपक त्यांच्या पायाशी पडून रडायला लागला. माधवराव आपल्या मुलाला अचानक आपल्या पायाशी पाहून चकित झाले. तेव्हा दीपक म्हणाला की बाबा, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुम्हाला धोका देऊन तुमचे घर विकले आणि तुम्हाला एकटं सोडून निघून गेलो, पण याची शिक्षा मला देवाने दिली आहे. माझ्यासोबत खूप मोठा धोका झाला आहे. आता मला तुमचाच आधार आहे.
दीपकचे बोलणे ऐकून माधवराव म्हणाले की बाळा, कदाचित तू विसरलास की देवाच्या काठीला आवाज नसतो, पण ती जेव्हा पडते ना तेव्हा सगळा माज उतरवते. आणि राहिली गोष्ट मी माफ करण्याची, तर तुम्ही माझ्यासोबत जे केले आहे त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. एका म्हाताऱ्या बापाचा विश्वास तुम्ही तोडला. मला इथे एकटं मरण्यासाठी सोडायच्या आधी एकदाही विचार केला नाही. किमान एवढाच विचार करायला हवा होता की तुझा म्हातारा बाप कुठे राहील, काय खाईल. एका बाजूला तू आहेस आणि दुसऱ्या बाजूला मोहनदादाची मुलगी वर्षा आहे, जी लग्न होऊन परक्या घरी गेल्यावरही माझी चांगली काळजी घेते आणि आपलं सासर सुद्धा उत्तम सांभाळते. तेव्हा दीपकची बायको खोटे अश्रू ढाळत म्हणाली, बाबा आता जे झालं ते झालं, ते आपण बदलू शकत नाही. पण तुम्हाला माहिती नाही आम्ही किती मोठ्या संकटात सापडलो आहोत. एका पैशासाठी आम्ही तडफडतो आहोत. मुलांच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा आम्ही करू शकत नाही. तुम्हीच सांगा आम्ही आता कसं जगायचं? दीपक म्हणाला, बाबा तुम्ही आम्हाला थोडी मदत केली तर. दीपक अजून बोलतच होता की माधवराव त्याला थांबवत म्हणाले, एकदा मी तुझ्याकडून धोका खाल्ला आहे, यापेक्षा जास्त धोका सहन करण्याची ताकद आता माझ्यात नाही. तुम्हाला जे काही करायचं आहे ते स्वतः करा. मी जो काही पैसा कमवतो तो माझ्या स्वबळावर. त्या पैशातला एक रुपया सुद्धा माझ्याकडे तुमच्यासाठी नाही. जर मी या म्हातारपणात एवढं काही करू शकतो तर तुझं वय तर अजून खूप आहे. स्वतः कमाव आणि स्वतःचं आयुष्य स्वतः घडव, पण माझ्याजवळ कधीही परत येऊ नकोस. माझ्या क्लासची वेळ झाली आहे, मी जातो. माधवराव उठून गेले. मुलगा आणि सून तोंड पाडून परत निघून गेले. आता त्यांच्याकडे पश्चातापाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नव्हता. मित्रांनो, वरील कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की आपल्या जवळच्या लोकांचा विश्वास तोडू नये, कारण एकदा तो गमावला की परत मिळवणे अशक्य होते. तसेच कष्ट आणि आत्मनिर्भरता हेच खरे आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवून जीवनातील अडचणींवर मात करावी. शेवटी आपल्या चुकीचे फळ मिळतेच, त्यामुळे नेहमी योग्य विचारानेच वागावे. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.